सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघासाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याची मुदत शुक्रवारी दुपारी 3 वाजता संपली. सोलापूरसाठी 41 तर माढ्यासाठी 42 जणांनी उमेदवारी अर्ज दाखल केला.
सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघासाठी उमेदवारी अर्ज माघार घेण्याचा सोमवारी 22 एप्रिल रोजी शेवटचा दिवस आहे. त्यानंतर सोलापूर आणि माढ्याचं अंतिम चित्र स्पष्ट होणार आहे. दरम्यान सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघातून घरातून मतदान करणाऱ्यांची संख्या 3387 इतकी झाली आहे. अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी सोलापूर लोकसभा मतदारसंघातून बसपाचे बबलू गायकवाड यांच्यासह 19 जणांनी अर्ज दाखल केले, तर माढा मतदारसंघातून शेकापचे ॲडव्होकेट सचिन सोनवणे यांच्यासह 22 जणांनी अर्ज दाखल केले. आतापर्यंत सोलापूरसाठी 41 तर माढ्यासाठी 42 जणांनी अर्ज दाखल केले.